मम्मी, आज माझा वाढदिवस आणि आज तूच माझ्यासोबत नाहीस. मी एकटा पडलो आहे, कारण की गेले 25 वर्ष मी माझा वाढदिवस तुझ्यासोबत साजरा केला, पण आज तूच माझ्यासोबत नाहीस, तर तो कसला वाढदिवस आणि कसला आनंद. वाईट तर या गोष्टीचं वाटतं, माझ्या आयुष्यात यापुढे वाढदिवस येईल, सर्व काही येईल, पण तू आयुष्यभर तुझी कमी मला आतून जाळत राहील. आणि मला कळतं आहे की आता नाही येणार तू, ना तू मला कधी आयुष्यभर आता आवाज देशील, ना कधी मला तुला समोर पाहता येईल. तरीसुद्धा माझं मन आजही त्याच वाटेवर थांबून तुझी वाट पाहते, ज्या वाटेवरून तू यायची आणि तुझ्या साध्या पावलांच्या आवाजाने सुद्धा मला कळायचं की माझी मम्मी घरी आली. आजही मी कामावरून घरी आल्यावर सर्वात आधी तुला शोधतो. फरक फक्त एवढाच की तुझी जागा आता तुझ्या फोटोने घेतली. मम्मी, तू मला शिकवलेलं स्वाभिमानी जगणं आणि आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहणं हे मी कायम लक्षात ठेवेन आणि तुझ्या आठवणी आठवून जगेल. कारण एक गोष्ट मला समजली की शेवटी फक्त आठवणीच राहतात. Miss you mummy.
माणसाची जिंदगानी एकटी.